चला सरलाच्या स्वयंपाकघरामध्ये आज आपण करणार आहोत मुंबईचा वडापाव. हो, वडापावचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. खूप मस्त असा वडापाव आपला झालेला आहे आणि एवढ्या साहित्यात किती होतो आणि केवढे तुम्ही करू शकता तेही मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे मध्यम आकाराचे तीन बटाटे मी कुकरला आता शिजवून घेणार आहे. पाच सहा शिट्ट्या घ्यायच्या, ज्याच्या कुकरचा जसा असेल त्याप्रमाणे. माझ्या कुकरना असा छोटा असल्यामुळे पाच सहा शिट्ट्या मला घ्याव्या लागतात. तर चला इथे आता आपण कुकर लावून घेतलेला आहे बटाट्याचा. आता आपण वाटण करून घ्या. वाटणसाठी मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, तीन चार हिरव्या मिरच्या, तिखटपणानुसार हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करा. ह्या कमी तिखटाच्या असल्यामुळे मी जास्त घेतल्या. मुठभर कोथिंबीर घालायची. मस्त असं वाटण तयार करून घेतलं. असं जरदरीत असं वाटण तयार झालेलं आहे आपलं. इकडे कुकरच्या शिट्ट्या पण मस्त झालेल्या आहेत. चला बटाटे छान शिजून झालेले आहेत वाटतंय, म्हणजे मी आता कुकर उघडते. वाव, एक नंबर, मस्त बटाटे चांगले मऊसूद जर शिजले ना आपला हा वडापाव खूप छान होतो. आपण बटाट्याचं साल काढून घेऊया. साल काढल्यानंतर आपण याचं सारण तयार करायला घेणार आहोत. साल काढून झालेला आहे. सारणासाठी आता आपण स्मॅश करून घेऊया बटाट्यांना. तर आता थोडंसं गार होऊ दिलं आणि नंतर याला स्मॅश करून घेतलं. बटाटे स्मॅश करून झाले. त्यामध्ये आपण तयार केलेलं हिरवी मिरची लसणाचं आल्याचं वाटण घालूया. आता हे वाटण तुम्हाला भरपूर दिसत आहे कारण आपण मिरच्या जास्त वापरल्या आहेत. मिरच्या फिक्कट असल्यामुळे जास्त वापरल्या आहेत. तर चला आता तुमच्या तिखट असतील तर कमी वापरा. आता धनेजिरे पूड घातली आहे एक चमचाभर, अर्धा चमचा हळद घातलं, चवीनुसार मीठ घातलं. चांगलं असं मिश्रण सगळं एकजीव केलं. एकजीव आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. बघू शकता सारण एकदम एक व्यवस्थित असं तयार झालेलं, अगदी पुरणाच्या सारखं आपलं हे सारण मस्त तयार झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया आणि आपण आता बॅटर तयार करून घेऊया. बॅटर तयार करण्यासाठी एक कप मी इथे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आता चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं, नाहीतर गोळे राहतात आणि वडे व्यवस्थित पडणार नाहीत. चाळून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे ना वरचं जे कवर असतं ना आपल्या वड्यांचं खूप छान दिसतं, मधून कोथिंबीर पण दिसते आणि चवीलाही भन्नाट लागतं. अर्धा चमचा हळद घातली, पुन्हा मी थोडीशी धनेजिरे पूड घातली अर्धा चमचा. पिठामध्येही आपण धनेजिरे पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा चांगला क्रश करून घातलेला आहे. चव खूप छान येते, त्यामुळे चवीपुरतं मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून सरबरीत असं हे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. असं बघू शकता, असं हे पडलं पाहिजे, म्हणजे आतल्या सारणाला पीठ छान असं लागेल, खूप जास्त लागणार नाही आणि खूप कमी पण राहणार नाही. कोटिंग खूप छान होईल अशा पद्धतीने केलं तर. तुम्हाला हव्या त्या आकाराचे वडे तुम्ही करू शकता. मी इथे मीडियम साईजचे वडे करणार आहे. लिंबाचा एवढा म्हणजे थोडासा मोठा लिंबू असतो ना तेवढा गोळा घ्यायचा. इथे माझे हे चार झाले, एवढ्या सारणात तुमचे दहा वडे आरामात होतात. तर चला आता कडकडीत असं तेल तापवून घ्यायचं, गॅस अगदी मंद आचेवर करायचा. त्यानंतर एक मिनिट मात्र थांबायचं आणि मग वड्याला म्हणजे ह्या सारणाला असं कोटिंग करून टाकायचं. जर तुम्ही कडकडीत तेलात सुरुवातीला जर टाकलं तर आपलं हे वरचं कोटिंग आहे ना जळून जातं आणि वडा हा व्यवस्थित दिसत नाही.
थोडंसं गॅस कमी करून कडकडीत तेल तापून गॅस कमी करून इथे मी सर्व हे वडे सोडून घेतलेले आहेत. म्हणजे तुमच्या ह्या तेलाच्या आकारात किंवा कढईच्या आकारात जेवढे बसतील तेवढेच वडे घाला, म्हणजे व्यवस्थित असे तळून होतात. आता बघा थोडीशी गॅसची फ्लेम वाढवायची, म्हणजे लो टू मिडियमवर करायचं. पुन्हा याला थोडंसं अलगत वरती यायला लागले की उलटवून घ्यायचे आणि पुन्हा आता याला थोडासा गॅस म्हणजे वाढवून घ्यायचा, पूर्ण गॅस करून आणि छान असे वडे आपले तळून होतात. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही वडे जर तळले ना खूप छान खमंग खुसखुशीत असे होतील. फक्त तेलाचा टेम्परेचरचं लक्षात ठेवायचं, नाहीतर ना आपलं हे वरचं कवर पूर्ण काजळलं जातं. बघू शकता मस्त असे वडे आपले तयार झालेले, अगदी तीन दोन ते तीन मिनिटात वडे मस्त तळून होतात. आता यामध्ये ह्या मिरच्यांना थोडेसे बारीक चीर पाडायची, खूप मोठी नाही, आणि तेलात मस्त तळून घ्यायच्या. अशी चीर पाडल्याने काय होतं, मिरची फुटून आपल्या अंगावर येत नाही आणि म्हणजे तेल आपल्याला चटका वगैरे देत नाही. तर बघू शकता वड्यांवर मस्त मिरची आपली ठेवलेली आहे तळलेली, गरमागरम वडे आणि आहे त्याच्यासोबत मस्त पाव. लादी पावमध्ये मस्त एक वडा भरायचा, त्याच्यात मिरची घालायची आणि चटपटीत वडापाव, मुंबईचा वडापाव खायला आपला तयार झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुमचेही वडेपाव कसे झाले तेही सांगा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.